आणि राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. राज्याचे अर्थमंत्री AJIT PAWAR आज राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहेत. दरम्यान पाच दिवसांच्या अधिवेशनामध्ये विविध मुद्द्यांवरनं विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरण्याच्या तयारीत सुद्धा दिसतात. अधिवेशनामध्ये कायदा सुव्यवस्थेवरनं विरोधक सत्ताधाऱ्यांना धारेवर धरू शकतात. आणखी कोणकोणते मुद्दे विरोधकांच्या यादीमध्ये आहेत सत्ताधाऱ्यांची अडचण करण्यासाठी, त्याबद्दलची माहिती देतात आपले प्रतिनिधी निलेश बुधावले. निलेश, अर्थसंकल्पीय अधिवेशन जरी असलं तरी राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेवरनं सुद्धा विरोधक कसे आक्रमक होऊ शकतात?
ज्ञानदा, टू एटी नाईनच्या चर्चेच्या माध्यमातून मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं कालच विरोधकांच्या वतीनं वेळ मागण्यात आला होता. मात्र काल हा पहिला दिवस होता. शोक प्रस्ताव मांडल्यानंतर कामकाज तहकूब करण्यात आलं. आज सकाळी मात्र दहा वाजता कामकाजाला सुरुवात होते, त्यामुळे सुरुवातीपासूनच विरोधक मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं आक्रमक होताना पाहायला मिळतील. महत्त्वाची बाब अशी आहे की काल मनोज जरांगे यांना आपलं आंदोलन जरी मागं घेतलं असलं तरी सगळे सोयऱ्यांबाबतचा निर्णय सरकारनं तत्काळ घ्यावा ही त्यांची मागणी आहे. त्यासाठी ते साखळी उपोषण करतायत. या संदर्भात सरकारकडून अजूनही कुठल्याही प्रकारची स्पष्टता आलेली नाहीये. सरकारच्या वतीनं जी अधिसूचना काढण्यात आली होती त्या संदर्भामध्ये तत्काळ हरकती नोंदवा असं सांगण्यात आलं होतं. साडेसहा लाख लाखाच्या आसपास हरकती नोंदवण्यात आलेल्या आहेत. मात्र त्या बाबतीत पुढे काय झालं हे कुठलेही अजून स्पष्टता आलेली नाही. त्यामुळे ओबीसी नेते देखील या संदर्भामध्ये स्पष्टता मागणार आहेत. त्यांच्याकडून सातत्यानं मागणी होती की जात निहाय जनगणना ही झाली पाहिजे. सरकार या बाबतीत काही निर्णय घेत आहे का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. यासोबतच Maharashtra मध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय अशा पद्धतीनं सातत्यानं विरोधकांकडून आरोप होतोय. महेश गायकवाड यांचं प्रकरण असेल, अभिषेक घोसाळकरांचं प्रकरण असेल, यासोबतच Maharashtra मध्ये ठिकठिकाणी घडणाऱ्या ज्या घडामोडी आहेत यावरून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अवकाळी पाऊस काल पडलाय, त्या बाबतीत पंचनामे करण्याचे आदेश सरकार देत आहे का हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. अधिवेशनाच्या दहा वाजल्यापासूनच म्हणजे दुसऱ्या दिवशी विरोधकांचं पायऱ्यांवर देखील जे आंदोलन पार पडेल ते ह्याच प्रमुख मुद्द्यांना घेऊन पार पडेल. ज्ञानदा.
धन्यवाद निलेश या सगळ्या अपडेट्सबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.